राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यातील शिवाजीनगरमधील शिवजयंती कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरद पवार गटातील बड्या नेत्याचा भाजप प्रवेश याबाबतच्या बातमीवर भाष्य केलं. याशिवाय विरोधी पक्षांची दररोज चर्चा असते असंही त्यांनी म्हटलं. जयंत पाटील, अनिल देशमुख यांसह सगळ्यांचीच चर्चा रोज असते असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात.
हा यश अपयशाचा प्रश्न नसतो, हा माणुसकीचा प्रश्न आणि न्याय हा प्रश्न आहे. गेले आठ ते नऊ महिने तुम्ही माझं ट्विटर हँडल तारखेपासून चेक करा, मी कॉमर्स मिनिस्ट्रीला गेले आठ ते नऊ महिने पियुष गोयलांना सातत्याने विनंती करते की तुम्ही कांद्याचं धोरण एक काय ते नक्की ठरवा. आणि त्यानंतर त्यांची आणि माझी अनेक वेळा चर्चाही झाली, पार्लमेंटमध्ये ही चर्चा झाली, प्रश्न उत्तरातही आमचे मतभेद झाले टोकाचे, पण कांदा आणि इथेनॉलबद्दल सरकार जे सातत्याने धोरण बदलतोय त्याच्यात सरकारचं काही नुकसान होत नाही, भरडला जात आहे सर्वसामान्य शेतकरी. आणि मी अशा म्हणजे ज्याला पॉलिसी पॅरालिसिस म्हणतात असं शेती खात्याबद्दल या केंद्र सरकारचं धोरण आहे. आज मला सांगा, या कृषी प्रधान देशामध्ये फुल टाइम कृषी मंत्री नाही. अर्जुन मुंडाजी हे आमचे अतिशय उत्तम सहकारी आहेत, पण त्यांच्याकडे double charge, triple charge, temporary charge. आमचं म्हणणं आहे दोन तीन मंत्रालय असेल आम्ही त्याचं स्वागत करू, पण आता त्यांना टेम्पररी चार्ज अर्जुन मुंडाजींना दिलेला आहे. एक कृषी प्रधान देशामध्ये फुल टाइम ॲग्रिकल्चर मिनिस्टर नाही, हे दुर्दैव आहे. आणि इथेनॉल असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल, किती पिकांचं मी तुम्हाला उदाहरण देऊ ज्याच्यात सारखी पॉलिसी बदलल्यामुळे सगळ्यात नुकसान कुणाचं होतंय, भरडला जातोय तो सर्वसामान्य शेतकरी. आणि आम्ही सातत्याने सांगत होतो, अमोलदादांनी अनेक आंदोलनं केली, आम्ही अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोललो, आमच्या सगळ्या पार्लमेंटच्या लढाईला आणि रस्त्यावरच्या लढाईला आज यश आलंय. तुम्ही बघाल की पार्लमेंटच्या भाषणांचं आणि रस्त्यावर विरोध करण्याची केवढी मोठी ताकद असते. आज केंद्र सरकारला आणखीन एक यू टर्न करावा लागला. हीच त्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकरी अन्नदात्याची ताकद आहे. म्हणजे तुम्हीच विचार केला पाहिजे. तुम्ही एक जरा अनालिसिस करा, पक्ष फोडले, घरं फोडली, आता राज यांना भेटायला चालले, म्हणजे कितीही ताकद त्यांची, त्यांनी सगळं फोडाफोडीचं राजकारण केलं, आईस म्हणजे income tax, C B I, E D झालं, तरी त्यांना अजून कॉन्फिडन्स नाही आहे की आपण जिंकू शकू. ह्याच्यातच मला असं वाटतं ह्या तुमच्या प्रश्नातच सगळं उत्तर दडलंय. लॉ अँड ऑर्डरचा गेले अनेक महिने हा या राज्यामध्ये प्रॉब्लेम आहे. मी पार पार्लमेंटमध्येही आदरणीय अमित शहा साहेबांनाही या बाबतीत पार्लमेंटच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हे सगळं महाराष्ट्रामध्ये जो क्राईम वाढलेला आहे आणि क्राईम हा डेटा माझा नाही, केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा म्हणतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे. पुणे, नागपूर आणि ठाणे या तिन्ही ठिकाणी क्राईम वाढलेला आहे असा महाराष्ट्र आणि केंद्र सरकारचा डेटा चॅनल्स आणि वर्तमानपत्र सांगतात. हे पूर्णपणे होम मिनिस्ट्रीचं अपयश आहे, हे सातत्याने मी बोलते. आणि जेव्हा मी त्या डिपार्टमेंटच्या मंत्र्यांचा राजीनामा मागते मग मला अनेक वेळा माझ्यावर टीका केली जाते, पण let data speak for itself. तुम्ही बघताय की होम मिनिस्ट्री त्या म्हणजे देवेंद्रजींकडे आल्यापासून या राज्यामध्ये क्राईम वाढलेला आहे, हे मी म्हणत नाहीये, चॅनल्स म्हणतायत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा, पुन्हा म्हणजे अनेक वेळा मी तुमच्याच चॅनलवर बोलले, मी देशाच्या गृहमंत्र्यांना विनंती करीन की या राज्याचा होम मिनिस्ट्री डिपार्टमेंटचं ऑडिट करायची वेळ आलेली आहे. खरं तर हा स्टेट सब्जेक्ट आहे, होम मिनिस्ट्री हा स्टेट सब्जेक्ट असतो, सेफ्टी हा स्टेट सब्जेक्ट असतो, पण दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे कार्यक्षम होम मिनिस्टर नसल्यामुळे या इथे क्राईम वाढलाय असं चॅनल्स म्हणतात, वर्तमानपत्र म्हणतं आणि डेटा म्हणतं. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा या देशाच्या होम मिनिस्टरांना विनंती करीन की बघा बघा महाराष्ट्रात काय चाललंय याचा कोणीतरी आढावा घ्यावा आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनीही नोंद घ्यावी की त्यांच्या सरकारमध्ये त्यांचे जे होम मिनिस्टर आहेत त्यांचं काम आणि त्याचं ऑडिट झालं पाहिजे. हे खूप दुर्दैव आहे की इलेक्शन आलं की ह्यांना छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा विचार आठवतो, पण आज हे दुर्दैव आहे. आम्हालाही अपेक्षा होती की जरी आम्ही वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करत असलो तरी ते या देशाचे प्रधानमंत्री आहेत, आपल्या सगळ्यांचे प्रधानमंत्री आहेत. आणि आमची अपेक्षा होती की आज त्यांनी महाराष्ट्रात यावं, कारण का त्यांचा कार्यक्रमही जाहीर झाला होता, पण तो कुठल्या कारणामुळे कॅन्सल झालाय मला माहिती नाही. पण एक मग अशी एक दबकी चर्चा आज समाजात ऐकू येते की त्यांना इलेक्शन आलं की छत्रपती आठवतात. तो छत्रपतींचा पुतळा आपल्याला आठवत असेल, मुंबईमध्ये केवढा मोठा कार्यक्रम, मला वाटतं का दहा का वीस कोटी रुपये खर्च करून छत्रपतींचा जो पुतळा, त्याची पूजा, जलपूजन हे पाच वर्षापूर्वी झालं होतं. त्या प्रोजेक्टचं पुढे काय झालं कुणालाही माहिती नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की छत्रपतींचं नाव आणि विचार हा फक्त इलेक्शन पुरता असतो, नंतर साडेचार पावणे पाच वर्ष हे छत्रपतींना विसरतात. तुम्ही आजही बघताय की मग शेतकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा ह्याचा आपल्या आरक्षणाचा प्रश्न असेल, मग मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे आजही एकही तो प्रश्न सुटलेला नाही. असं झालेलं आहे की उन्हाळा वाढत चाललाय आणि त्याच्यामुळे आईस म्हणजे बर्फ हा सगळ्यांना आता जास्त लागणार आहे. आईस म्हणजे तुम्ही कृपा करून चुकीचा अर्थ काढू नका, कारण का आजकाल आईस म्हणलं की लोकांना राज्यात आणि देशात वाटतं आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. त्याच्यामुळे आता जे तुम्ही बघताय परिस्थिती, म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी आणि कानांनी ऐकलेलं आहे की आठ दिवसापूर्वी एक व्हाईट पेपर केंद्र सरकारनी युपीएच्या सरकारच्या विरोधात पार्लमेंटमध्ये संसदेत टेबल केला. तो टेबल कोणी केला? या देशाच्या अर्थमंत्री माननीय निर्मलाजींनी. निर्मलाजींनी त्याच्यात खूप गंभीर आरोप हे अनेक लोकांवर केले आणि त्यांचे लीड स्पीकर निशिकांत दुबे, जे झारखंडचे भारतीय जनता पक्षाचे एम पी आहेत, त्यांनी आरोप नाव घेऊन केलं की अशोक चव्हाणांचं नाव त्यांनी फ्लोअर ऑफ the हाऊसवर घेतलं आणि सांगितलं आदर्श घोटाळ्यामध्ये काहीतरी आहे आणि हा आमचा आरोप आहे, हे माझे शब्द नाहीत, हे निर्मलाजी आणि भारतीय जनता पक्षाचे ऑफिशियल स्टेटमेंट आहे की आदर्श घोटाळा झाला तो अशोक चव्हाणांनी केला आहे, मी म्हणत नाहीये, हे भारतीय जनता पक्ष पार्लमेंटमध्ये म्हणलेले आहेत. आणि त्यानंतर हे झालं, गुरुवारी टेबल झाला, शुक्रवारी त्याच्यावर चर्चा झाली, मंगळवारी प्रवेश झाला आणि बुधवारी ते भारतीय जनता पक्षाचे खासदार झाले. म्हणजे एक आठवडा देखील झाला नाही. त्याच्यामुळे भ्रष्टाचार it's a wonderful package. हा सगळ्यांनी ऐका, हे दुर्दैव आहे मला हे बोलावं लागतं. एकीकडे आमच्या आई वडिलांनी आणि आमची महाराष्ट्राची संतांची भूमीनी आम्हाला सांगितलं नेहमी खरं बोला, भ्रष्टाचार करू नका, लोकांची सेवा करा, आणि दुसरीकडे भ्रष्ट जुमला पार्टी भारतीय जनता पक्षाचं मॉडेल काय, दिल खोल के भ्रष्टाचार करा, आम्ही तुम्हाला आमच्या पक्षात आरोप प्रत्यारोप थोडेसे करू, त्याच्यानंतर आमच्या पक्षात तुमचा प्रवेश घेऊ आणि तुमचा मान सन्मान करून तुम्हाला आम्ही राज्यसभा, लोकसभा, विधानसभा आणि मंत्री करू. हे भारतीय जनता पक्षाचं भ्रष्ट जुमला पार्टी असं मॉडेल झालेलं आहे. दुर्दैव आहे की तुम्ही नवीन पिढीला काय शिकवणार? म्हणजे लहान मुलं आज जी लहानाची मोठी होत आहेत त्यांच्यावर हे संस्कार आहेत. एकीकडे आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचं नाव घेऊन आमच्या मुलांवर आणि पुढच्या पिढीवर संस्कार करतो आणि दुसरीकडे जो ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतात तो दुसऱ्या दिवशी मंत्री होतो. हीच भारतीय जनता पक्षाची नीती आहे. त्यांच्याकडे नीती राहिलीच नाही हो. ओरिजिनल भारतीय जनता पक्ष हा एक वैचारिक पक्ष होता. आज दुर्दैव आहे मला हे बोलावं लागतंय, पण ही भ्रष्ट जुमला पार्टी झालेली आहे. अहो बऱ्याच लोकांची चर्चा आहे, म्हणजे माझ्याबद्दल चर्चा असते, रोहितबद्दल चर्चा असते, आव्हाडांबद्दल असते, देशमुख साहेबांबद्दल असते, जयंत पाटलांचं, सगळ्यांबद्दल चर्चा रोज असते. म्हणजे तुम्ही विचार केला पाहिजे की जेव्हा दोनशे खा दोनशे आमदार, तीनशे खासदार, एवढी मोठी ताकद असली तरी त्यांना आमच्याकडचे लोक लागतायत, हवेत, याचा अर्थ आमच्यामध्ये काहीतरी गंमत आहे ना, काहीतरी टॅलेंट आहे ना. त्याच्याशिवाय एवढी मोठी ताकद असताना त्यांना आमच्याकडचे जे काही आम्ही छोटे राहिलेलो आहोत पक्ष, त्याचीच हवे हवेसे वाटतायत ना, म्हणजे काहीतरी दम आहे ना उसमें.